मी काय म्हणतोय मित्रांनो, आज आपण काय तर नवीन ट्राय करूया काय? चला तर, पण नवीन बनवायचं काय? काय बनवूया? दूध पितो जरासं, त्याशिवाय आयडिया येत नाही. हा, आप्पे बनवूया पण उपवासाचे. नमस्कार मित्रांनो, Shambho kitchen वरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजची रेसिपी म्हणजे की खूप भारी आहे, तुम्ही करू शकता आणि तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे की उपवासाचे आप्पे. आप्पे आप्पे ते बनलंय कसं, तर ते शाबूपासून बनलेलं आहे. आणि चवीनुसार त्यात मी घेतलेला आहे खरडा, जरा तिखट आहे पण होऊन जाऊन दे एकदाच, म्हणून खरडा घेतलेला आहे, यात दुसरं काही घातलेलं नाही. आणि एक वरीचा तांदूळ ह्यात बारीक करून मिक्स केलेला आहे, म्हणजे शाबू, वरीचा तांदूळ आणि खरडा, थोडंसं चवीनुसार मीठ यात मिक्स केले आणि मी करून आणले तयार, म्हणजे की तुमचा वेळ वाचावा म्हणून.
क्या बात कर रहे हैं?
शॉर्टमध्ये धावणार आहे आज.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हे आप्पे बनवण्यासाठी तुम्हाला मुख्य म्हणजे असला तवा पाहिजे, जो मी कोल्हापूरमधून विकत आणलाय. ह्यात सोडायचं तेल पहिल्यांदा थोडं थोडं. तेल का सोडायचं आहे, हे पीठ चिटकायला नको आणि खुसखुशीत कसं होणार. एक एक चमचा त्यामध्ये सोडून द्या. राहिल्या तीन, ते पण करून टाकू. माझा चमचा, अरे अरे अरे, एकच चमचा आणला आज रूममध्ये, ह्याला साफ करून आणतो हे पलटण्यासाठी. वेट करा. थोडंसं कलर डाऊन झाल्यामुळं ह्याला आता आपण पलटायचं आहे मुद्दाम, म्हणजे की खाली लागायला नको म्हणून हे असं तयार होतंय. ह्याला पलटायचं आहे, म्हणजे उलट्या बाजूनं पण थोडंसं शिजावं. हा प्रोडक्ट मित्रांनो घरामध्ये सोप्या पद्धतीने बनवू शकताय तुम्ही, ट्राय करा एकदा आणि खायला पण मस्त आहे. का तर आप्पे आहेत, आप्पे कुणाला आवडणार नाहीत, भरपूर जणांना आवडतात, पण उपवासाचे आप्पे आहेत. एकदा नक्की ट्राय करा आणि गरम गरमच खावा, गरम गरम कुरकुरीत लागतात. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे की असे नवनवीन पदार्थ तुम्हाला पहिले बघायला मिळतील. आणि तुमच्या मनात कोणता पदार्थ असला तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही तोही ट्राय करू आणि तुम्हाला दाखवू. तर हा प्रोडक्ट माझा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायचं आहे. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे काढून घेऊया आता प्लेटमध्ये, म्हणजे की खायला तयार झालेलं आहे. मी खाणार आहे, तुम्ही पण करून खा घरामध्ये. आणि थोडं काय तर चुकत असेल मित्रांनो माझं तर समजून घ्या. मैत्रिणींनो, तुमच्यासारखं मला येणार नाही पण घ्या समजून. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं परत धुवून ठेवा, नाही मम्मीचा मार खाशील आहे. मी पण धुवून ठेवणार आहे, तुम्ही पण धुवून ठेवा सगळं व्यवस्थित. मित्रांनो, हा पदार्थ काय आहे माहिती आहे का? तुम्हाला वाटतील आप्पे आहेत, पण आप्पे नाहीत, आप्पेच आहेत पण उपवासाचे, म्हणजे की शाबूपासून बनलेले हे उपवासाचे आप्पे आहेत. घरी एकदा खरंच ट्राय करा, एकदम भारी क्लास आणि मस्त लागतात. उपवासाला सॉस चालत असला तर तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकताय. माझा काय उपवास नाही म्हणून मी आज सॉस बरोबर खाणार आहे, पण घरी बनवल्यानंतरनं तुम्ही चटणी बरोबर खाल्लं तर योग्यच आहे. तुमच्या आवडीनुसार काही पण चालू शकते, पण घरी बनवा. क्लास प्रोडक्ट बनतोय म्हणजे की एकदम जबरदस्त लागते, फक्त तुम्हाला यायला पाहिजे. कसं बनवायचं हे आपल्या व्हिडिओमध्ये शिकायचं आहे. आणि असेच भरपूर बघायला मिळणार आहेत पदार्थ, भरपूर असेच. मस्त आहे.